नमस्कार, मी Rahul Kulkarni, पुन्हा एकदा तुमचं स्वागत. एन डी टी व्ही आम्ही सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत, तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. कारण काय होतंय की व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत नाही, त्यामुळे नेमकं काय म्हणायचं आहे, कशाचा अर्थ कशाशी जोडला जाऊ शकतोय जातोय हे तुम्हाला केव्हा स्पष्ट होईल, जेव्हा तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तेव्हा. तर आता दोन मुद्दे मी टॅग केलेत. एक आहे दिवंगत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे आता एका गावातल्या पाण्याच्या टाकीवरती आंदोलनाला बसलेले आहेत आणि पस्तीस दिवसामध्ये जो काही तपास झाला त्या तपासाचे कोणतेच तपशील आम्हाला कसे दिले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. त्याशिवाय श्री उज्ज्वल निकम यांची ह्या केसमध्ये नियुक्ती करावी असंही त्यांचं मत आहे. आणि त्यासोबतच ह्या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे मुख्य दोन प्रकरण आहेत. आता एक आहे खंडणीचं प्रकरण आहे, दुसरं संतोष देशमुख यांच्या खुनाचं प्रकरण. तर खंडणीच्या प्रकरणातल्या आरोपींना खुनाच्या प्रकरणात आरोपी करा आणि त्यांच्यावरती मकोका लावा, अत्यंत कठोर असा कायदा आहे अशी त्यांची मागणी. आणि जोपर्यंत हे आंदोलन ती मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत चालूच राहणार आहे असं ते सांगतायत. आता काय होतं बऱ्याच वेळेला की जेव्हा पोलीस तपास सुरू असतो तेव्हा ह्या ज्या एक्सटर्नल फोर्सेस असतात त्याचा तपासावरती कसा परिणाम झाला हे आरोपीच्या वतीनं न्यायालयामध्ये सिद्ध करायला मदत होते. पण आता महाराष्ट्रातली स्थितीच अशी आहे की राज्य सरकारच्या वतीनं ज्या प्रकारे यंत्रणाने काम केलं, म्हणजे एकही आरोपी पकडला गेला नाही. आरोपी म्हणजे आता एक आरोपी फरार आहे आणि आरोपी पकडले गेले, त्यातला मुख्य आरोपी ज्याच्यावरती सगळ्यांचा फोकस आहे तो वाल्मिक कराड, तो पकडला गेला नाही, तो सरेंडर झाला. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राला जे सांगतायत की वारंवार सांगतायत की मी कुणालाही सोडणार नाही, तरी सुद्धा अशा पद्धतीचे आंदोलन होणं हे नॅचरल आहे. काही प्रेक्षक म्हणतात की याच्यामध्ये जातीवाद सुरू आहे का? येस, ह्या सगळ्या प्रकरणाला आता जातीय अंग अंगाने सुद्धा वळण येत चाललेलं आहे, आलेलंच आहे इनफॅक्ट. आणि हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की आपण कुठल्या गोष्टीमध्ये कशाचा काय एक मनुष्य ज्याची हानी झालेली आहे त्याच्या जीविताची, त्याच्या मृत्यूबद्दल सुद्धा आपण राजकारण करणार आहोत आणि त्याच्यामध्ये जाती अंगाने चर्चा करणार आहोत. एक व्यक्ती आहे, मी पर्सनली जर कुठली जातपात आयुष्यात कधी पाळलेली नाही, पण एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीचा मृत्यू झालाय, अत्यंत निर्घृणपणे त्या व्यक्तीचा मृत्यू झालाय, एवढं पुरेसं आहे महाराष्ट्राला. त्याच्यात पण मराठा आणि त्याच्यात पण वंजारी, मग वंजाऱ्यांच्या विरोधामध्ये ती सगळी जातच कशी चुकीची आहे, अशा डीएनए अशा अशा पद्धतीची मांडणी करण्यापर्यंत. आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की वंजारी समाजाच्या डीएनए मध्ये गुन्हेगारी. हे त्या कलेक्टर महोदयाने विचारले होते आणि मी त्यांना काउंटर प्रश्न पण केले होते की असं म्हणणं बरोबर आहे का? एक कष्टकरी समाज आहे, त्या कष्टकरी समाजामध्ये अनेक ऊसतोडणी मजूर हे महाराष्ट्रातल्या साखर कारखानदारीचा बॅकबोन आहे. तसंच मराठा समाज हा सुद्धा एक कष्टकरी समाज आहे. आज ह्या समाजातल्या आर्थिक स्थितीबद्दल आपण अनेक वेळेला बोललो, त्यामुळे ते जातीपातीच्या पुढे जाऊन जसं आज धनंजय देशमुख हे म्हणतायत की मला ह्या गुन्ह्यामध्ये नेमकं काय चाललेलं आहे त्याची सखोल माहिती मिळायला हवी, ती त्यांनाच नाही अवघ्या अवघ्या महाराष्ट्राला मिळायला हवी. कदाचित उद्या जेव्हा वाल्मिक कराडचा रिमांड संपेल आणि त्यानंतर पोलिसांनी केलेल्या तपासाबद्दलचे तपशील बाहेर येतील तेव्हा ते कळेल. मला माहिती अशी पण आहे की सीआयडीचा तपास ज्यांच्या नेतृत्वात चालू आहे ते Sachin Patil I P S officer हे पण रजेवर गेलेत गेले काही दिवस. अर्थात त्यांचे काही वैयक्तिक कारणं असू शकतात आणि त्या कारणांचा आपण सन्मान केला पाहिजे, पण ते नसताना हा तपास सुरू आहे आणि त्यामुळं नेमकं काय चाललेलं आहे, ह्या वाल्मिकचा अजूनही आवाजाचा नमुना घेतला की नाही आणि जर घेतला असेल तर तो चाटे विष्णू चाटे बरोबर मिळाला की नाही, अशा सगळ्या गोष्टीची इथे जुळवणी करणं गरजेचं आहे. हा झाला एक भाग. दुसरा जो भाग आहे ना तो अधिक महत्वाचा आहे आणि म्हणून मी परळी हा शब्द नाही वापरला. बीडमध्येच रात्रीस खेळ चाले आणि मी अनेक वेळेला त्या मार्गावरून म्हणजे सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास केलेला आहे आणि श्री मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असताना त्याच्याही आधी अनेक वेळेला ह्या रात्रीस खेळ जो चालतो त्या भागामध्ये त्या खेळामुळं काय काय गुन्हेगारी कृत्य होतात याचे कित्येक वेळेला फोन आले. म्हणजे मला आठवतं की गेवराईमध्ये कुणीतरी मनसेचे कार्यकर्ते आहेत, ते सतत गेवराईमधल्या वाळू उपशाबद्दल आंदोलनं करायचे, त्यांच्यावरती नंतर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हाही दाखल झाला अशी माझी माहिती. तर इथे जो रात्रीचा खेळ चालतो ना तो भयंकर आहे. आता बातम्या येत आहेत की ह्या ज्या हायवा आहेत परळी थर्मलमध्ये जे चार हजार मेट्रिक टन रोज कोळसा जाळला जातो त्यातला जवळपास सहाशे सातशे टन ही फ्लाय ॲश असते आणि बाकीची सगळी जी असते ती ओली असलेली राख असते आणि मग ती पाईपाद्वारे जिथे तो पन्नास वर्षापूर्वी खड्डा खोदून ठेवला, ज्याच्या बातम्या मी दोन हजार बारा तेराला केल्या होत्या, तेव्हापासून आजपर्यंत आमचं अनेक वेळेला ह्या मुद्द्याकडे वेळोवेळी लक्ष दिलेलं आहे. अर्थात प्रशासनच इतकं ढिम्म आहे आणि त्याच्यातलं जे राजकारण आहे म्हणजे सत्तेचं राजकारण, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे कसं दुर्लक्ष होत गेलं. तर ही जी पन्नास वर्षापूर्वी केलेली तजवीज आहे खड्डे खोदून वगैरे, तिथे ती राख सोडली जाते आणि त्या राखेचं टेंडर हे कोणालाही इतरांना मिळत नाही. अगदी भारतातल्या प्रथित यश कंपन्यांनी सुद्धा तिथे ह्या मंडळींसमोर हात टेकलेले आहेत आणि अशा ह्या मंडळींच्या ह्या ज्या हायवाज आहेत ना ह्या रात्री फिरतात.
काल दुर्दैवाने परळी विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या क्षीरसागर नावाच्या सरपंचाचा जो मृत्यू झाला तो या हायवाखाली येऊनच झालेला आहे. आणि it is a pure accident, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही इतर भाग नाहीये. आता इतक्या सगळ्या चर्चा सुरू असताना आपण त्या गोष्टीकडे लगेच त्या अंगाने बघायला लागतो. तर ह्या ज्या रात्रीच फिरणाऱ्या ह्या ज्या हायवा आहेत ना, ह्या हायवा ह्या याच्या खाली येऊन त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ह्या हायवा जे आपले आरटीओचे नियम आहेत त्याचा कुठेही कसल्याही स्वरूपाचं पालन करताना दिसत नाहीत. या हायवामध्ये किती राख भरावी त्याचे काही नियम नाहीत. ह्या हायवांना जे बाकीच्या म्हणजे रिफ्लेक्टर असायला हवेत, त्याला लाईट्स असायला हवेत, काही नियम नाहीयेत. आणि थोड्या थोडक्या नव्हे तर एकट्या परळीमध्ये एक हजारहून अधिकच्या हायवा ह्या रात्री ह्या वाळू या फ्लायॅशचा उपसा करत असतात असं आता सांगितलं जात आहे आणि त्याच्यात बिलकुल तथ्य आहे. आणि मग एक लक्षात घ्या, कुठले नियम पाळायचे नाहीत, राजकीय पाठबळावरती ही गुन्हेगारी सुरू आहे. म्हणजे मग आरटीओला सुद्धा जे हप्ते जातात, आरटीओला सुद्धा जे हप्ते जातात, पोलीस विभागाला जे हप्ते जातात, त्या हप्त्या व्यतिरिक्त सुद्धा अधिकचे पैसे इथे राहतात आणि त्या अधिकच्या पैशातनं ही गुन्हेगारी उभा राहिलेली आहे. आणि आता ती गुन्हेगारी म्हणजे मला आठवतं, आज अनिल देशमुख बोलणार नाहीत कारण ते आता विरोधी पक्षात आहेत, पण त्यांनी सुद्धा ते गृहमंत्री असताना या परळी आणि बीड आणि गेवराई परिसरातल्या ह्या गुन्हेगारी कृत्याच्या समोर हात टेकले होते. म्हणजे याच्यामध्ये जात धर्मापेक्षाही इथे असलेली जी गुन्हेगारी आहे, जी ह्या वाळू माफियांची आहे, जी गोदावरीच्या काठावरती चालतीये आणि आता ह्या फ्लाय ॲश माफियांची आहे, या गुन्हेगारीतनं उभा राहिलेलं हे गुन्हेगारांचं साम्राज्य आहे. गँग्स ऑफ वासेपूरपेक्षाही खतरनाक. म्हणजे हे आर्थिक व्यवहार असे होतात की ह्या आर्थिक व्यवहारातनं हा जो पैसा, कारण काय तुम्हाला लाच कुणाला द्यायची नाहीये, तुमच्याबरोबर पोलीस आहेत की नाही त्याचा तुम्हाला फिकीर करायची गरज नाहीये. आणि अशा वेळेला जेव्हा ह्या हायवा एखाद्या सरपंचाचा बळी घेतात तर मधल्या काळातली ह्या आकडेवारीच काढून बघायला पाहिजे की असे किती मृत्यू दुर्दैवानी ह्या परिसरामध्ये झालेले आहेत की ज्याच्यामुळे अपघाताची मालिका तिथे लागलेली आहे. आता हे जे दादाहरी वडगाव आणि हे सगळे तत्सम जी गावं आहेत ना, आता काही लोक असं म्हणाले की सतत बीड आणि परळीच्या संदर्भामध्ये वार्तांकन होत असल्यामुळं या भागाची बदनामी होते. माझं उलटं मत आहे, या भागाची जशी गंगा दूषित झालेली आहे, जशी जमुना दूषित झालेली आहे, ती दूषित झालेली जमुना साफ करण्याची ही सुवर्ण संधी आहे. जसं धनंजय देशमुख यांना कळायला हवं की गेल्या पस्तीस दिवसामध्ये सीआयडीने नेमकं काय केलं, तसंच महाराष्ट्रातल्या सगळ्या नागरिकांना कळायला हवं की जेव्हा असे गुन्हेगारी कृत्य होतं आणि त्याच्या मागे एक अशी टोळी असते, तेव्हा टोळीचा निपात करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री खरोखरच सक्षमपणे पावलं उचलतायत. अन्यथा ह्या वाल्मिक कराडच्या बंदुकीचा परवाना त्याच्यावरती गुन्हा दाखल होऊन कितकेच दिवस झाल्यानंतर सुद्धा का रद्द होत नाही? या वाल्मिक कराडवरती तो खरोखरच ज्याच्यावर तेरा चौदा गुन्हे दाखल आहेत तर ह्या वाल्मिक कराडवरती मकोका का लागत नाही? किंवा वाल्मिक कराडच्या फोनवरती जर दोन वेळेला ह्या मंडळींचं संभाषण झालं असेल तर वाल्मिक वाल्मिक कराड हा ह्या प्रकरणातला आरोपी कसा होत नाही? कारण असं आहे की आपल्या भारतीय फौजदारी संहितेमध्ये जे गुन्हेगारी कृत्य कृत्य होतं त्याबरोबरच त्या गुन्हेगारी कृत्यामधला जो कर्ता करविता आहे त्याची भूमिका फार महत्वाची असते. आणि अजूनही पस्तीस दिवसानंतर सुद्धा वाल्मिक कराडची ह्या सगळ्या प्रकरणातली इन्व्हॉल्वमेंट अधिकृतपणे महाराष्ट्राला कळलेली नाही. हे आजचे अपडेट आहेत. आणि त्यामुळे दुर्दैवाने संतोष देशमुख यांच्या बंधूंना स्वतःचा सख्खा भाऊ गेल्यानंतर हे आंदोलन करावं लागतंय आणि महाराष्ट्राची ही शोकांतिका आहे. अर्थात थांबूया आपण. जसं अजित पवार म्हणतायत की जर कोणाकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे त्यांनी एस I T आणि सीआयडीकडे नेऊन द्यावेत, which is a very funny joke की जर खरोखरच या मंडळींची एवढी दहशत असेल तर ते काम भारतातल्या महाराष्ट्रातल्या सुज्ञ नागरिकांचं नाही आहे. त्यांना ज्या ज्या मंडळींना ह्यासाठी पगार मिळतो त्या पोलीस खात्याचा आहे. आणि ज्याची नियुक्ती आता इथे केलेली आहे, एस I T असेल, न्यायालयीन प्रक्रिया असेल, म्हणजे ज्याच्यात न्यायालयाची एक समिती. सो थांबूया आपण इथे. ह्या प्रकरणातले प्रत्येक अपडेट महाराष्ट्रासमोर आमू आम्ही आणू. कुठल्याही व्यक्तीला तो जोपर्यंत न्यायालयात गुन्हेगार सिद्ध होत नाही तोपर्यंत मी निष्कलंक आहे असा म्हणण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यामुळे ह्याही क्षणाला वाल्मिक कराड, इनफॅक्ट विष्णू चाटे सुद्धा संशयित आरोपी आहे, ज्याच्यावरती हा आरोप आहे, तो काही गुन्हेगार सिद्ध झालेला नाही. त्यामुळे त्याला सुद्धा त्याच्या पद्धतीनं स्वतःचा डिफेन्स करण्याची संधी आहे. प्रश्न आहे तो महाराष्ट्र जसा आपल्याला अपेक्षित आहे तो हा आहे का महाराष्ट्र, की ज्याच्यात रात्रीच खेळ चालतो आणि रात्रीच खेळ चालून लाखो करोडो रुपयाचे पत्त्याचे डाव, ह्या हैवानचे गुन्हेगारी कृत्य अशी सगळी चालत राहतात. थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या, कारण हेच माध्यम आहे ज्याच्यातनं महाराष्ट्रात घडलेल्या ह्या दुर्दैवी घटनेबद्दलचा उहापोह आपण थेटपणे करतो आहोत.